फ्लावरची आवक पाहू शकता मित्रांनो. अशा प्रकारची पॅलेटिन व्हेरायटीचा माल पाहू शकता मित्रांनो. शिमला मिरची थोडी जास्त मोठी मोठी का होतील दादा?
ते वावराला खत आणि ताकद असल्यामुळं म्हणजे 8-10 दिवसात तोडीतोय.
हां,
वावराला ताकद असल्यामुळं एक दोन दिवस लेट झाल्यामुळं.
थोडं घरचे कामं होते का काही? धन्यवाद. जास्त मोठी झाल्यामुळं कमी भाव मिळाला दादा ना. पॅलेटिन व्हेरायटीचा माल आहे, 10 किलो वजन मित्रांनो. ही मोठी साईज झाली म्हणून कमी भाव भेटला.
हा, थोडं मीडियम साईज
ठीक आहे, धन्यवाद. मीडियम साईज पाहिजेत. धन्यवाद. 270 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे. पॅलेटिन व्हेरायटी 10 किलो वजन. पॅलेटिन व्हेरायटीचा माल मित्रांनो अशा प्रकारचा पाहू शकता. 350 कॅरेट, 350 रुपये कॅरेट, 10 किलो वजन. भाऊ नमस्कार. माल कमी आहे मार्केटमध्ये, कधी वाढणार काही अंदाज? वाढन. धन्यवाद दादा. 350 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. पॅलेटिन व्हेरायटी 10 किलो वजन. ओके. लावतात का म्हणजे घरी काम बाहेर काम का हो? <laughs> एखादा माणूस द्या म्हणा एक्स्ट्रा.
त्यांचं ते आहे पण त्यांचीच वाढायची, पण ते आपल्याला वाटायला.
350 रुपये कॅरेट पॅलेटिन व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता.
काय आपल्याला
आणि अजून एक नाव आहे बेडगाव पोपटी.
हा.
455 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. इंडस 11 व्हेरायटी. आज किती कॅरेट आले दादा?
आज 77.
455 गेली. कुठले गाव कोणतं आपलं?
थोरी फाटा, दिंडोरी.
तालुका? धन्यवाद दादा. 455 रुपये कॅरेट. उचलून देऊ का दाऊ? <laughs> अशा प्रकारचं बलराम मिरची पाहू शकता मित्रांनो, 260 रुपये कॅरेट. 260 रुपये कॅरेट बलराम मिरची. अशा प्रकारचा माल गेलेला आहे 300. हे काय भाव गेली म्हटले?
3200, 200, 320.
320 ना? बलराम मिरची का हो?
हो, बलराम.
दादा किती कॅरेट आणले होते आज?
आज 58 कॅरेट होते.
58.
हो.
फायदा झाला का नाही आतापर्यंत?
हो, फायदा झाला.
काय सांगता? ओमिगा राहते हिच्यासारखी, ती चांगली का ही चांगली?
ही चांगली.
ओमिगा पावसात नाही चालत ना?
भूमिका पावसात नाही झाली.
धन्यवाद दादा.
दमदार व्हरायटी.
320 गेले. धन्यवाद. 251 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचं गिलकं पाहू शकता. 251, 251 रुपये कॅरेट. 251 रुपये कॅरेट. अशा प्रकारचं गिलकं पाहू शकता मित्रांनो. वनिता व्हेरायटीचं गिलकं आहे. 313 रुपये कॅरेट. 313 रुपये कॅरेट वनिता व्हेरायटी गिलके. चला बरा गेला.
313 रुपये कॅरेट. दादा नमस्कार, किती कॅरेट आणले आज?
4 कॅरेट.
ही कोणती व्हेरायटी? वनिता. काय भाव गेली? 325.
325.
चला बरं आहे, अजून भाव वाढायला पाहिजेत, भाव वाढायला पाहिजे. धन्यवाद दादा. बाबा एक नंबर भाव भेटला, 381, 4 कॅरेटचा.
381 का?
बरं, वनिता व्हेरायटी मित्रांनो, 381 रुपये कॅरेट. चला चांगलं गेलं बाबा, तुम्हाला चांगलं गेलं. 381 रुपये कॅरेट गिलके वनिता व्हेरायटी, 15 किलो वजन मित्रांनो. अशा प्रकारची काकडी पाहू शकता मित्रांनो, शायनी व्हेरायटीची काकडी आहे, 220 रुपये कॅरेट, 220, 220 रुपये कॅरेट, 220. दादा कोणती व्हेरायटी?
शिवालिका.
शिवालिका, 337 रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता, शिवालिका व्हेरायटी, 337 रुपये कॅरेट. नेत्रा व्हेरायटी पाहू शकता मित्रांनो, काकडीची आहे, गेले 338 रुपये कॅरेट, 338, 20 किलो वजन. नेत्रा व्हेरायटीची काकडी आहे, 20 किलो वजन, 338 रुपये कॅरेट, नेत्रा व्हेरायटी. शाईन काकडी पाहू शकता मित्रांनो. दादा किती तोडा आहे हो? 260, 400. माऊली किती तोडा आहे हा?
काय नाही वैभव नाही.
तोडा किती आहे तोडा? हां,
वराडे.
किती कॅरेट आणले आज?
आज 24 कॅरेट.
24 कॅरेट. 340 गेली ना, चांगली गेली. ओके, धन्यवाद. 340 रुपये कॅरेट शाईन काकडी, अशा प्रकारचा माल पाहू शकता. दादा कोणती व्हेरायटी? 37.50ला 9 कॅरेट. कोणती व्हेरायटी काका? सागर. 416 रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारची सागर काकडी पाहू शकता. अशा प्रकारची जुनी सागर काकडी मित्रांनो, माल पाहू शकता. 440 रुपये कॅरेट सागर काकडी, 440 रुपये कॅरेट. जुना माल आहे सागर काकडी, 440 रुपये कॅरेट.
एकदम फ्रेश. एक आज कमी माल निघाला का? 535 गेला सागर काकडी. मग अच्छा, नेल्या ओढून. धन्यवाद. 535 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता सागर काकडी. माऊली, किती कॅरेट आणले आज? 15 कॅरेट. धन्यवाद. सागर काकडी अशा प्रकारचा फ्रेश माल पाहू शकता मित्रांनो, 535 रुपये कॅरेट, 20 किलो वजन. 727 रुपये कॅरेट अशा प्रकारची सागर काकडी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर माल, 727 रुपये कॅरेट. तुमचं आहे काय? 727 रुपये कॅरेट.
Fiesta F F Fiesta.
Fiesta variety China काकडी मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. चायना काकडी फिएस्टा व्हेरायटी 550 रुपये कॅरेट अशा प्रकारचा एक नंबर माल झालेला आहे मित्रांनो, 550 रुपये कॅरेट.
मला यायचं ना उद्या.
परत एकदा व्हेरायटीचं नाव सांगा ना.
Fiesta fiesta.
Fiesta. धन्यवाद दादा. 550 रुपये कॅरेट चायना काकडी. प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, RN व्हेरायटीचं कारला आहे, 230 रुपये कॅरेट, 230 रुपये कॅरेट RN variety, 14 kilo वजन. प्रकारचं कारला पाहू शकता मित्रांनो, थोडा जुना माल आहे ना हो आपला.
संदीप वाकचौरे.
हा किती जुना माल आहे? 2 महिने.
हा,
200 किती?
43.
43. धन्यवाद दादा. 243 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. रुशन व्हेरायटीचं कारलं मित्रांनो, 14 किलो वजन. आपलं गाव आडगाव,
आडगाव, विंचूर गावळी.
विंचूरगड गौरी. धन्यवाद. 243 रुपये कॅरेट. काय 8च कॅरेट आणले काय?
हो, आता आणले.
200.
माल नाही ना निघत थंडीमुळं.
किती नवा आहे? म्हणजे
आता तरी जवळजवळ तिसरा चौथा तोडा आहे.
तिसरा तोडा आहे.
हो.
धन्यवाद. 270 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कारले रुशन व्हेरायटी 270. तुम्हाला किती अपेक्षा आहे? किती भाव पाहिजे बरं?
कमीत कमी 300, 350. लय हा, लय जास्त 350.
350 पाहिजे तर 100 रुपये मायनस आहे.
मग
धन्यवाद. 285 गेला दादा हे RN व्हेरायटीचं कारला आहे.
कोणतं?
285 रुपये कॅरेट मित्रांनो, RN व्हेरायटीचं कारला. अशा प्रकारचा फ्रेश माल पाहू शकता. नवा माल. किती नवा माल आहे? किती तोडा या?
पाचवा सहावा.
5-6. 285 रुपये कॅरेट RN variety. अशा प्रकारचा चिवा आहे ना, चिवा कारले 291 रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा बाबांना आलेला माल आहे, पाहू शकता. 291 रुपये कॅरेट.
अशा प्रकारचं चुवा व्हेरायटीचं कारला पाहू शकता मित्रांनो, 350 रुपये कॅरेट. हे 350 चुवा व्हेरायटीचं कारला आहे, 350 रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी, कावेरी का कोणती?
चुवा चुवा.
चुवामध्ये व्हेरायटी येतात 13-15. ओके, धन्यवाद दादा. 350 रुपये कॅरेट, 14 किलो वजन. 320 रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचे बारटोक वांगे पाहू शकता, 320 रुपये कॅरेट. 320 रुपये कॅरेट बारटोक वांगे. अशा प्रकारचे बारटोक वांगे पाहू शकता मित्रांनो, 340 रुपये कॅरेट, 340, 340 रुपये कॅरेट बारटोक वांगे 340. दादा, किती जुना माल आहे का नवा आहे?
हा जुनीचा माल आहे.
किती महिने झाले?
तर याला 4 ते 5 महिने झाले.
चला, बरा भाव आहे मग.
हा, चांगला भाव आहे.
340 रुपये कॅरेट बारटोक वांगे. लांबडी वांगे पाहू शकता मित्रांनो, कमांडर व्हेरायटीचे लांबडी वांगे आहेत, गेलेले आहेत 290 रुपये कॅरेट, 290.
13 वरच्या एक नंबरच्या बर का, या 13 जाळे शामगुप्ता. ए या घ्या रे.
290 रुपये कॅरेट. बाबा, कोणी सोबती नाही आणलं का?
हा.
सोबती नाही आणलं माल भरायला?
नाही ना भाऊ.
कुठले गाव कोणतं आपलं?
वणी कुठला?
तालुका दिंडोरी.
दिंडोरी.
13 जाळे जाऊ द्या.
ओके, 290 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता, कमांडर व्हेरायटी. मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता, वांगे 272 रुपये कॅरेट. प्रकारचे वांगे पाहू शकता मित्रांनो, 355 रुपये कॅरेट. 355. अशा प्रकारचे वांगे पाहू शकता मित्रांनो, 431 रुपये कॅरेट, 431. 431 रुपये कॅरेट.
हा.
किती कॅरेट आणले आज?
25.
काय भाव गेला?
540.
540 रुपये कॅरेट. किती तोडा या?
हा, वर्ष चांगलं झाला, भरपूर झालं.
अरे बाप, जुना माल आहे नाही का?
नवीन माल आहे.
आ
नव्यासाठी टाईप पाहिजे जुना म्हणजे.
अच्छा, धन्यवाद. 540 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. मेघना मागे. माऊली, आपलं गाव?
रामपूर पुतवाडी.
तालुका?
सिन्नर.
धन्यवाद, धन्यवाद दादा. 540 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गावठी वांगे 451 रुपये कॅरेट. माऊली, किती कॅरेट आणले आज?
20 कॅरेट.
आज थोडं कमी केलं का? आवक नाही जास्त. ओके, 451 रुपये कॅरेट. पंचगंगा गौरव ना? ओके, धन्यवाद दादा. 451 रुपये कॅरेट. 400. गावाचं नाव?
निमून.
अशा प्रकारचा नामधारी व्हेरायटीचा दोडका पाहू शकता मित्रांनो.
माग गेलाय.
नाही हो, 305 रुपये गेला फक्त. बाबा, किती तोडा या? बरेच तोडे झाले, जुना झाला माल. 305, 305 रुपये कॅरेट मित्रांनो. नामधारी व्हेरायटीचा दोडका आहे. अशा प्रकारचा माल पाहू शकता. जुना माल आहे, 305 रुपये कॅरेट.
383.
हां, ही कोणती व्हेरायटी आहे?
नागा.
किती नाव, किती तोडा या?
नाही रे, आता संपत आले आता.
संपत आला. 383.
1.5 महिना झाला ना तो.
हां, 1.5 महिना चालला.
1.5 महिना चालला, 1.5 महिना.
383 रुपये कॅरेट. नागा व्हेरायटीचा दोडका मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. 14 किलो वजन, 383. अशा प्रकारचा रजनीश व्हेरायटीचा दोडका पाहू शकता मित्रांनो. दादा, याचं बी आहे का तुमच्याकडं? याचं बी आहे का तुमच्याकडं?
नाही, विकतच घ्यायला लागलो.
कुठं भेटते बी?
मी कुठं पण भेटतो ना.
391 रुपये कॅरेट रजनीश व्हेरायटी. धन्यवाद. प्रकारचा दोडका पाहू शकता मित्रांनो. निर्मल व्हेरायटीचा का हो दादा? कलर पण भारी आहे याला. 415 रुपये कॅरेट, 415, 415 रुपये कॅरेट. निर्मल व्हेरायटी मित्रांनो, 415 रुपये कॅरेट. माऊली, कोणती व्हेरायटी दुधीची? निर्मल आहे का? 108 रुपये कॅरेट गेला, 108.
हा.
थोडा जाड माल आहे. भावच कमी आहे का हो?
हा, आवक जास्त आहे ना.
आवक जास्त आहे, त्याच्यामुळे भाव कमी आहे.
हा.
कुठपर्यंत बाजारभाव आहे ऐकले आज?
160.
धन्यवाद दादा. 108 रुपये कॅरेट, निर्मल 48. निर्मल का? 115 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा 115.
हा बारीक माल आहे, 115 रुपये कॅरेट. तुमचं गाव कोणतं? तालुका? धन्यवाद. निर्मल आहे, सम्राट आहे, वरद आहे. निर्मल 48, 161 रुपये कॅरेट. आज किती 13च कॅरेट आणले का? तेवढेच निघाले. ओके, धन्यवाद. कुठले गाव कोणतं आपलं? तालुका दिंडोरी. धन्यवाद. निर्मल 48 व्हेरायटी 161 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. चला, बरा गेला. फ्लावरची आवक पाहू शकता मित्रांनो. 230 रुपये ओझं मित्रांनो, अशा प्रकारचं फ्लावर पाहू शकता. 230 रुपये ओझं.
ए माल पण कोणा काही दोन
धवल व्हेरायटी कस तेवढी आहे दादा. कोणती व्हेरायटी?
डबल डबल
किती ओझे आणले आज? 101 ओझं. कुठले दादा, गाव कोणतं आपलं? हां, धारणगाव वीर का? तालुका निफाड, जिल्हा नाशिक. धन्यवाद, धन्यवाद दादा. ही कोणती व्हेरायटी आहे? धवल का? घ्या. 250 रुपये वजन, धवल व्हेरायटी. गावाचं नाही टाकलं हो नाव?
ते पण टाक इकडे.
हे घ्या ना लेबल. गाव आपलं को दादा?
शिंपी टाकळी, निफाड.
तालुका? धन्यवाद. धवल व्हेरायटी 250 रुपये ओझं मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता.
300ला 5 कमी.
300ला 5 कमी. तर वजन एवढं भारी आहे बघ. कोणती धवल आहे का दादा ही? 936 व्हाईट फ्लॅश. धन्यवाद. 295 रुपये ओझं मित्रांनो. White flash variety, white flash variety. माऊली, किती ओझे आणले आज?
142.
ही नवीन व्हेरायटी आली का आता परत?
नाही नाही, जुनीच व्हरायटी.
नाव काय? White flash. गावाचं नाव सांगा.
भुसे.
भोसे बेंडाळी, निफाड. ओके, धन्यवाद. मग येईल ना दादा, तुम्ही आता लगेच 6 वाजता येईल जरा.
देणार आहे काय?
295 रुपये ओझं, व्हाईट फ्लॅश व्हेरायटी.